येशू नाही जीवन नाही. येशू आहे तरच जीवन आहे प्रियांनो. प्रभू आमच्या जीवनात असणं गरजेचं आहे. ज्याच्याकडे प्रभू येशू आहे त्याच्याकडे जीवन आहे. ख्रिस्ताशिवाय जगणं मेल्या समान आहे, मरण आहे. ख्रिस्ताशिवाय मरण आहे. आणि या ठिकाणी बायबलचं वचन योहान अकरा पंचवीस मध्ये सुद्धा सांगतं, येशूने म्हटलं पुनरुत्थान व जीवन मीच आहे. लाजराला उठवलं त्याने. यहेज्केल जसा शुष्क अस्थिच्या खोऱ्यात मृतांमध्ये जाऊन उभा राहिला, तसा येशू ख्रिस्त सुद्धा कबरेच्या बाहेर जाऊन उभा राहिलाय आणि त्याने मेलेल्या लाजराला जिवंत केलं, कारण त्याच्याकडं ते पुनरुत्थानाचं आणि जीवनाचं सामर्थ्य आहे. आज मरणाऱ्या जगाला ख्रिस्ताच्या जीवनाची गरज आहे. आज प्रत्येक ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांचं जीवन एक आयडियल रोल मॉडेल असं जीवन पाहिजे. जगाने बघून तुमच्या देवाचं गौरव केलं पाहिजे. जग ज्यावेळेस तुमच्याकडे पाहिल, तुमच्या जीवनामधून देवाचा अद्भुत आणि अलौकिक गौरव झालं पाहिजे.